तर नमस्कार मंडळी, मी राघव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मंडळी, मागील काही दिवसापासून आमच्या शेजारच्या आसपासच्या एरियामध्ये मी एक गोष्ट अनुभवली की लोकांना जे शेअर मार्केटचं नॉलेज आहे ना ते काही नॉलेज नाही. प्रॉपरली नॉलेज नसल्यामुळे हे लोक काय करतात की कोणीतरी माणूस येतो, त्यांना सांगतो दहा टक्के रिटर्न मंथली देतो, पैसे टाका. आणि अशा वेळेस लोक काय करतात, मग लोकांना नॉलेज नसल्यामुळे लोक काय करतात तर त्या कंपन्यांमध्ये पैसे टाकतात आणि आपला सगळा पैसा डुबला जातो. तर अशा स्कीममध्ये पैसा गुंतवण्यापेक्षा मग मार्केटमध्ये एखाद्या स्टॉक्समध्ये जर पैसा गुंतवला ना तर तो पैसा काय होतो की मार्केटमध्ये जर तुमचा पैसा असेल तर तुम्ही स्वतः मालक आहे, त्याच्यावरती रेग्युलेशन आहे, तरी तुमचा पैसा बद्दल काही जर फ्रॉड झालं तर मार्केटमध्ये सेबी ही संस्था आहे ती रेग्युलेट करू शकते आणि तुमचा पैसा पुन्हा तुम्हाला मिळू शकतो. पण अशा स्कीममध्ये जसं की बाहेरच्या दहा टक्के रिटर्नमधली देणाऱ्या स्कीममध्ये जर तुम्ही पैसे टाकला तर तुम्हाला तिथे कोणीही रेग्युलेट करत नाही, त्यामुळे तुम्हाला तिथे शंभर टक्के संपूर्ण संपूर्ण पैसा जाणार. मग आता लोकांचा एक प्रश्न मला कायमस्वरूपी येतो की मग काय करायला पाहिजे, आम्ही नेमकं कोणत्या स्टॉकमध्ये पैसा आमचा गुंतवला पाहिजे. तर आज मी तुम्हाला एक अशी कन्सेप्ट सांगणार आहे इतकी सोपी आहे ते त्या पद्धतीने जर तुम्ही गेलात ना तर मार्केटमध्ये तुम्हाला कोणते स्टॉक्स पाहिजे, कोणते स्टॉक्समध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे हे सहजपणे समजू शकेल. तर हे गोष्ट जर समजली ना तर मार्केटमध्ये तुम्हाला कोणत्या कंपन्यांना मध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे आणि कोणत्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करायचे नाही हे सहजपणे समजून येईल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. हे जे मी सांगत आहे ना त्या गोष्टी फॉलो करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या investment जर्नीमध्ये स्टार्टिंगमध्ये खूप जास्त फायदा होईल आणि लॉंग टर्ममध्ये तुमचा मार्केटमध्ये मोठा पैसा हा बनल्याशिवाय राहणार नाही. तर ही कन्सेप्ट काय आहे तर म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला investment करताना आपल्याला दोन गोष्टी पाहणं खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. तर ह्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. तर मार्केटमध्ये आपल्याला पहिला जो गोष्ट पाहायला लागते ती असते सनराईज सेक्टर्स किंवा सनराईज कंपन्या, आणि दुसरी जी गोष्ट आहे ती आहे सनसेट सेक्टर किंवा सन सनसेट कंपनीज. तर हे सनराईज कंपनीज काय असतं आणि सनसेट कंपनीज काय असतात याचा जर थोडा जर अंदाज लागला तर मार्केटमध्ये आपण प्रॉपरली कोणते स्टॉक सनराईज आहेत आणि कोणते स्टॉक सनसेट आहेत हे डिवाइड करू शकतो. हे जर डिवाइड झालं तर सहजपणे आपल्याला कोणत्या स्टॉकमध्ये आपल्याला गुंतवणूक करायची हे समजू शकतं. तर आपण पाहू पहिल्यांदा सनराईज कंपनीज म्हणजे काय आहे हे आपण पाहूयात. तर अशा कंपनी ज्या आज इस्टॅब्लिश होत आहेत आणि भविष्यात जाऊन त्यांना खूप जास्त किंमत येऊ शकते त्यांना आपण म्हणतो सनराईज कंपनीज किंवा सनराईज सेक्टर्स. मग आता सनराईज सेक्टर्स कोणते आहेत तर मी तुम्हाला सुरुवातीला एक उदाहरण देऊन सांगतो. तर सोलार सेक्टर जर पाहिलं तर आता जर तुम्ही पाहिलं तर आता सोलार बनवून पॅनल बनवणाऱ्या कंपन्या किती आहेत तर खूप मोठ्या प्रमाणावर कंपन्या नाहीत, खूप जास्त लिमिटेड कंपन्या आहेत. पण भविष्यात जाऊन जर गव्हर्नमेंटने दोन हजार तीसपर्यंत गव्हर्नमेंटला सत्तर टक्के जी एनर्जी आहे आपल्याला रिन्युएबल एनर्जी सोर्सद्वारे जनरेट करायची आहे, मग अशा वेळेस गरज कशाची पडणार तर सोलार कंपनीज, वाईन कंपनीज ह्या कंपनीद्वारे जे काही आपल्याला इलेक्ट्रिसिटी जनरेट करायची आहे त्यासाठी ह्या सनराईज कंपन्यांची गरज पडणार. मग त्या त्या रिन्युएबल एनर्जी सेक्टरमधल्या कंपन्या आहेत, ज्या सोलार बनवणाऱ्या कंपन्या आहेत, त्याचबरोबर वाईन टर्बाईन बनवणाऱ्या कंपन्या आहेत जसं की सुझलॉन आहे, सोलार पॅनल बनवणारी कंपनी आहे वारी एनर्जी, अशा प्रकारच्या कंपन्यांना पुढच्या काळात मग काय होऊ शकतं, तर त्यांच्या प्रॉडक्टला मागणी वाढेल, मागणी वाढली तर त्यांचा सेल्स वाढेल, सेल्स वाढलं की त्यांच्या प्रॉफिटमध्ये ग्रोथ होईल. आणि कोणत्याही कंपनीच्या जर प्रॉफिटमध्ये ग्रोथ झाली तर त्यांच्या शेअरमध्ये शंभर टक्के ग्रोथ होत असते. आणि मी सांगतो की पुढच्या काळात सोलार सेक्टर आहे किंवा वाइंड एनर्जी सेक्टर आहे, यांना मागणी तर खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि ही मागणी कधीच खूप जास्त काळ टिकून राहणार आहे. त्यामुळे ह्या कंपन्या काय आहेत आपल्यासाठी आहेत सनराईज कंपनीज. तर अशा कंपन्या ज्या असतात त्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला दोन चार कंपन्या सांगतो. तर रिन्युएबल एनर्जी, तुम्हाला काय वाटतं की भविष्य रिन्युएबल एनर्जीच काय आहे? तर संपूर्ण संपूर्ण जगामध्ये जे पेट्रोलियम प प्रोडक्ट आहेत किंवा कोळशाचा वापर जो आहे तो कमी होत चालला आहे आणि लोक रिन्युएबल एनर्जीकडे वाढत आहेत. कारण जे पेट्रोलियम आहे किंवा कोळशाचं आहे त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पॉल्युशन होत आहे आणि संपूर्ण जग फक्त याचा काहीतरी दुसरा सोर्स आहे की ज्याद्वारे एनर्जी जनरेट होऊ शकते, तर ते जे आहे ते आहे रिन्युएबल एनर्जी. याच्याद्वारे जी जनरेट एनर्जी होती ना ते आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. तर या रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये जर पाहिलं ना तर सोलार सोलार कंपनीज, त्याचबरोबर सोलार कंपनीजबरोबर तर तुम्ही पाहिलं तर वाईन टर्बाईन सुझलॉन कंपनी, त्याचबरोबर ग्रीन एनर्जी सेक्टरमध्ये ग्रीन हायड्रोजन जनरेट करणाऱ्या कंपन्या, अशा प्रकारच्या कंपन्यांना खूप मोठं पुढे जाऊन भविष्य आहे आणि अजून त्या सनराईज होत आहेत. म्हणजे आता तरी त्यांची सुरुवात झाली, अजून पुढे काळात खूप मोठा त्यांना प रस्ता पार करायचा आहे. तर मंडळी मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो की जर मार्केटमध्ये यशस्वी व्हायचं असेल ना, तुम्हाला आज मार्केटमध्ये काय चाललंय हे न पाहता तुम्हाला भविष्यात काय होऊ शकतो ह्या गोष्टी पाहायच्या असतात आणि जो भविष्याकडे पाहतो ना तोच मार्केटमध्ये मोठा पैसा बनवतो. तर प्रसिद्ध इन्व्हेस्टर विजय केडिया सांगतात की तुम्ही आताच विचार नका करू, अजून पाच वर्षांनी भविष्यामध्ये कोणत्या गोष्टींना किंमत येऊ शकते आणि कोणत्या शेअर्समध्ये भविष्यामध्ये ग्रोथ आहे अशा कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करा, नक्की तुमचा पैसा बनवल्याशिवाय राहणार नाही. तर दुसरं जे आहे इलेक्ट्रिकल व्हेकल. आता तुम्हाला काय वाटतं इलेक्ट्रिकल व्हेकलबद्दल? तर इलेक्ट्रिकल व्हेकल हे भविष्य आहे आणि जर पेट्रोलियम जे उत्पादन असतात ते लिमिटेड आहे, भविष्यात जाऊन हे अमर्यादित नसल्यामुळे हा साठा कधी ना कधी संपणार आहे. अशा वेळेस आपल्याला इलेक्ट्रिकल व्हेकलकडे मूव्ह करणं खूप जास्त इम्पॉर्टंट होणार आहे. अशा वेळेस त्या इलेक्ट्रिकल व्हेकल बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत ज्यांचा आताशी सुरुवात आहे, भविष्यात जाऊन पुढे खूप जास्त किंमत आहे, अशा कंपन्यांना आपल्याला भविष्यात त्यांचा सेल्समध्ये मोठ्या प्रमाणात ग्रोथ पाहायला मिळू शकते. सेल्स झालं की प्रॉफिटमध्ये ग्रोथ होणार, प्रॉफिटमध्ये झालं त्यांच्या शेअर्समध्ये ग्रोथ होणार. त्याचबरोबर सेमीकंडक्टर, तुम्हाला काय वाटतं? तर सेमीकंडक्टर सेक्टर हे खूप मोठं आहे आणि आता भारतात खूप मोठ्या प्रमाणात सेमीकंडक्टरमध्ये गुंतवणूक चालली आहे आणि भविष्यात जाऊन अजून एक दहा वर्षातून पहा खूप मोठ्या प्रमाणात ग्रोथ आहे. मग ही कंपन्या काय आहेत? सनराईज आहेत, त्यांना खूप मोठं भविष्य आहे, त्यांना कंपन्यांना आपण म्हणतो सनराईज कंपन्या. तर सेमीकंडक्टर सेक्टरमध्ये कंपन्या, फिनटेक आणि डिजिटल पेमेंट. तर दररोजच्या जीवनात जर पाहिलं ना तर तुम्ही फोनपे झालं, गुगल पे झालं, अशा कंपन्यांना द्वारे खूप मोठ्या प्रमाणात पेमेंट, ऑनलाईन पेमेंट करता. तर ह्या कंपन्याही आपल्याला भविष्य सांगतात की भविष्यामध्ये सगळा ऑनलाईनचा व्यवहार होणार म्हणल्यामुळे ह्या कंपन्यांमध्ये सेक्टरमध्ये मोठी ग्रोथ आपल्याला भविष्यात पाहायला मिळणार आहे.
तर दुसरं त्यापुढं आहे ए आय. आता हे तर तुम्हाला सांगण्याची गरजच नाही, ए I sector म्हणजे खूप मोठं भविष्य आहे आणि अशा प्रकारच्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कंपन्यातून जर तुम्ही प्रॉपरली अभ्यास करून ज्या कंपन्यांचं प्रॉफिटमध्ये कंटिन्युअसली ग्रोथ आहे, त्यांच्या सेल्समध्ये कंटिन्युअसली ग्रोथ आहे, त्यांच्याकडे प्रमोटर होल्डिंग भरपूर प्रमाणात आहे, त्याचबरोबर त्यांच्या कर्जामध्ये वाढ होत नाही आहे, कर्ज कमी होत चाललं आहे, तर अशा कंपन्यांमध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि अशा प्रकारच्या कंपन्यांना आपण म्हणतो सनराईज कंपन्या, ज्यांचं भविष्य अजून खूप मोठं आहे. तर दुस तर दुसऱ्या प्रकारचं जे सेक्टर आहे ते आहे सनसेट्स कंपन्या किंवा सनसेट सेक्टर. तर हे सनसेट सेक्टर म्हणजे काय असतं, तर सूर्यास्त जेव्हा होतो त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की ह्या कंपन्या आता मावळतीच्या दिशेने चालल्या आहेत, त्यांना भविष्यात जाऊन खूप मोठ्या प्रमाणात मागणी राहणार नाही. अशा प्रकारच्या कंपन्यांना आपण म्हणतो सनसेट्स कंपन्या. तर तुम्ही जर पाहिलं ना थर्मल कोल पॉवर, आता कोळशापासून वीज निर्मिती, जर सर्व सोर्स जर रिन्युएबलकडे कन्वर्ट होत आहे तर कोळशापासून वीज निर्मिती काय होणार आहे पुढल्या काळात कमी होणार आहे आणि कोळसाही आता मर्यादित आहे, त्यामुळे त्याचा वापर कमी होऊन अशा प्रकारची वीज निर्मिती कमी होणार. मग ह्या सेक्टरमधले काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत थर्मल कोल पॉवर, तर ह्या प्रकारच्या कंपन्यांची पुढच्या काळात सेल्समध्ये जितक्या मोठ्या प्रमाणात ह्या सेक्टरमध्ये होईल तितक्या मोठ्या प्रमाणात ग्रोथ होणार नाही, मग ह्यांना भविष्य खूप जास्त मोठं नाही असं मला वाटतं. त्यानंतर जर पाहिलं तर वायर टेलिकॉम, आता तो आपलं तुम्ही जर पाहिलं तर पर आता सॅटेलाईटने इंटरनेट पोहोच प्रत्येक घरापर्यंत पोहोचते. तर अशा वेळेस वायर टेलिकॉम ज्या कंपन्या आहेत त्या आहेत त्या वायरद्वारे टेलिकॉम सेवा पोहोचतात, अशा कंपन्यांचं भविष्य आपल्याला तरी खूप मोठं वाटत नाही. पेपर प्रिंटिंग, आता पेपर ऑनलाईन जरी तुमच्या मोबाईलवरती पेपर येत आहेत तर कशाला तुम्ही पेपर असे खरेदी करताल. तर ह्या कंपन्या पेट्रोलियम सेक्टर पा जर पाहिलं तर पुढच्या काळात गव्हर्नमेंटमध्येही गव्हर्नमेंटवरती खूप मोठा लोड ह्या पेट्रोलियमवर वाढत आहे. अशा वेळेस गव्हर्नमेंटने ह्यांना अवॉइड करून अशा इलेक्ट्रिकल व्हेकलकडे वळत आहे. अशा वेगळ्या प्रकारे पेट्रोलियम कंपन्यांना पुढच्या काळात खूप मोठ्या प्रमाणावर मागणी तर राहणार, पण यांची मागणी हळूहळू कमी होत आहे आणि ॲटोमॅटिकली हे सेक्टर हे कमी होऊन यांचा बिझनेस हा कमी होईल आणि इतकी मोठ्या प्रमाणात ग्रोथ इकडच्या सेक्टरमध्ये तितक्या मोठ्या प्रमाणात पेट्रोलियम सेक्टरमध्ये आपला ग्रोथ पाहायला मिळणार नाही आहे. त्याचबरोबर ट्रॅडिशनल टेक्स्टाईल्स, लोक आता ट्रॅडिशनल पा पारंपरिक जे टेक्स्टाईल्स आहेत ते वापरत नाहीत. आता लोकांना नवीन फॅशनचे टेक्स्टाईल बनवणाऱ्या कंपन्या म्हणजे ज्या आपण म्हणू शकतो sunrise company, अशा कंपन्या पाहिजे. तर म्हणजे sunrise company आणि सनसेट कंपन्या यांच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स तर समजला असेल. मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला सिम्पली जर investment करायची असेल तर तुम्ही भविष्यात जर मोठा पैसा बनवायचा असेल तर तुम्हाला भविष्याकडे बघूनच पैसा गुंतवावा लागेल आणि तो पैसा गुंतवावा लागेल सनराईज सेक्टरमध्ये. मग ह्या सनराईज सेक्टरमधल्या कोणत्या कंपन्या चांगले आहेत, कोणते सेक्टर चांगले आहेत, हे तुम्हाला थोडं नॉर्मल अभ्यास करायचा आहे. किंवा यातील जरी तुम्ही निवडले ना कोणतं पण एका सेक्टरमधले टॉपच्या कंपन्या आणि ह्या कंपन्यांच्या प्रॉफिटमध्ये प्रॉपरली ग्रोथ आहे का, किंवा यांच्या सेल्समध्ये ग्रोथ आहे का, ह्यांच्यावरती कर्ज किती आहे आणि यांच्या प्रमोटरची होल्डिंग किती आहे, याचा थोडाफार जर अभ्यास केला ना तर मार्केटमध्ये तुम्ही सहजपणे ह्या कंपन्या फाइंड आउट करू शकता आणि तुमची investment करू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणाहीकडे जायची गरज नाही आणि कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. तर मंडळी, मार्केटमध्ये ह्या सिंपल गोष्टी आहेत. ह्या सिंपल गोष्टी न कळल्यामुळे खूप जास्त लोक फसतात आणि अशी फसवणूक तुमची होऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका.